नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, इथे आकाश नम्रताच्या बोटामध्ये अंगठी घालताच वल्लरीने स्वतःच्या हाताची नस कापत जीव देण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो, एका बाजूला आकाशने गुडघ्यावरती बसून नम्रताच्या बोटामध्ये अंगठी घालत आपल्या प्रेमाची कबुली दिलेली असते आणि धूमधडाक्यामध्ये नम्रता आणि आकाशचा साखरपुडा पार पडलेला असतो. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं वल्लरीचा आकाश आणि नम्रताच्या लग्नाला नकारच असतो. ईश्वरी प्रयत्न करत असते, मामीला समजावत असते, अर्णवला समजावत असते. ती म्हणत असते की तुमचा माझ्यावरती राग आहे ना, तो बाजूला ठेवा, माझा राग तुम्ही नमुताई आणि आकाश सर यांच्यावरती काढू नका. आकाश भाऊजीचं नमुताईवरती खूप जास्त प्रेम आहे आणि त्यामुळे त्यांना एकटं पाडू नका, त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी तुम्ही तरी प्रयत्न करा. अर्णव म्हणतो अजिबात नाही, तू कितीही माझ्याजवळ गोड बोललीस, कितीही मला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केलास तरीसुद्धा मी त्या दोघांच्या लग्नाला होकार देणार नाही. आकाशचं लग्न ठरलेल्या मुलीबरोबरच होणार. तेव्हा ईश्वरी म्हणत असते, तुम्ही काही म्हणा सर, पण काहीही झालं तरीसुद्धा मी प्रेमासाठी लढणार. आपलं प्रेम तुम्हाला दिसत नाही आहे, रागाच्या भरामध्ये तुम्ही आपल्या प्रेमाकडे दुर्लक्ष केलं सर, पण मी नमुताई आणि आकाश सर यांच्या प्रेमाकडे तुम्हाला दुर्लक्ष करू देणार नाही. त्यांचं लग्न होणार सर, असं इथे ईश्वरीने ठरवलेलं असतं. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, साखरपुड्याच्या दिवशी ईश्वरी सकाळी लवकर उठून स्वतःचं आवरून घरातून निघून गेलेली असते आणि फोनसुद्धा तिने स्विच ऑफ करून ठेवलेला असतो. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी नम्रताकडे गेलेली असते, कारण तिला नम्रताजवळ बोलायचं असतं. आणि एका बाजूला अर्णव ईश्वरीला संपूर्ण घरामध्ये शोधत असतो. घरामध्ये कुठेही ईश्वरी दिसत नाही, तिचा फोनसुद्धा स्विच ऑफ असतो. सगळेजण ईश्वरीची काळजी करत असतात की अचानकपणे ईश्वरी गेली तरी कुठे. अर्णव आता फुल्ली टेन्शनमध्ये येतो. त्याला असं वाटतं कालपर्यंत मी तिचा एकही शब्द ऐकून घेतला नाही आणि आज ही मुलगी न सांगता कुठे बरं गेली असेल. म्हणून इथे आजी म्हणत असते की अर्णव, तू एक काम कर, तू ईश्वरीच्या घरी जा बरं, तिच्या आईचा फोनसुद्धा स्विच ऑफ येतोय, त्यामुळे तू तिच्या घरी जा आणि तिला कुठेतरी शोधून परत घेऊन ये.
तेव्हा इथे ईश्वरी आता गेलेली असते नम्रताजवळ बोलायला, तिला सांगायला की तू माझ्याबरोबर चल, मी तुला मंडपामध्ये घेऊन जाते आणि तिथे सगळ्यांना सांगते की नमुताईचं आकाश भाऊजींवरती प्रेम आहे, हा साखरपुडा होणार नाही, असं ईश्वरी नम्रताला सांगायला गेलेली असते. पण इथे नम्रता ईश्वरीचं आता काहीसुद्धा ऐकून घेत नसते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता आकाश हा नम्रताची वाट बघत असतो, पण वल्लरीने त्याला धमकी दिलेली असते, मी सांगितलेल्या मुलीबरोबर मेघनाबरोबर जर तू लग्न नाही केलंस ना तर मी माझा जीव देईन. आकाशची आता द्विधा मनस्थिती झालेली असते. एका बाजूला त्याचं वल्लरीवरती सुद्धा प्रेम आहे आणि एका बाजूला नम्रतावरती सुद्धा प्रेम आहे. जर नम्रताला तो आपलंसं करायला गेला तर आई हातातून निघून जाईल या भीतीने आता आकाश मेघनाबरोबर साखरपुडा करण्यासाठी तयार तर झालेला असतो, पण त्याचं मन मानायला तयार नसतं. मनामध्ये त्याच्या फक्त आणि फक्त इथे आता नम्रताच असते. तेव्हा प्रेक्षकांनो, नम्रताचं आणि आकाशचं प्रेम आहे ही गोष्ट ईश्वरी वारंवार इथे अर्णवला सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण अर्णव स्वतःच्या हट्टापायी तो ईश्वरीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत असतो. आणि शेवटीला इथे ईश्वरीने एक पाऊल उचललेलं असतं. काहीही झालं तरी अर्णव सरांना मी कन्व्हिन्स करणार आणि माझ्या बहिणीला मी काहीसुद्धा वाईट साईट करू देणार नाही. तेव्हा इथे ईश्वरी नम्रताजवळ बोलायला आलेली असते. नम्रताला सुप्रियाने घरामध्येच ठेवलेलं असतं आणि ती संजय काकांना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलेली असते. तेव्हा ईश्वरी नम्रताला म्हणत असते, ताई तू चल माझ्याबरोबर, मी तिथे सगळ्यांना सांगते की तुझं आकाश भाऊजींवरती किती प्रेम आहे. तेव्हा नम्रता म्हणते की मला तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे, तू जा आता इथून निघून, मी तिथे येणारसुद्धा नाही आहे आणि पुन्हा मी तुझं कधी तोंडसुद्धा बघणार नाही आहे. तू विसरून जा की तुझी कुठली बहीणसुद्धा आहे, कळलं तुला? तसंही माझ्या नशिबामध्ये लग्न तर नाहीच आहे गं. आधीचं लग्नसुद्धा माझं मोडलं आणि हे आत्ताचं लग्न जणू काही मोडल्यातच जमा आहे, बरोबर ना? कारण इथेसुद्धा त्या लग्नामध्ये माझं प्रेम तरी नव्हतं गं, एवढं काही वाटलं नाही मला. पण इथे आकाश सरांवरती मी मनापासून प्रेम केलं होतं आणि बहीण म्हणून तुझ्यावरती विश्वास ठेवला होता की तू आमची मदत नक्की करशील. पण तू काय केलंस गं? तुला आता तू सुखात आहेस म्हटल्यानंतर मला सुखात बघवत नाही आहे ना? मी सुद्धा तुझ्या घरामध्ये तुझी जाव म्हणून यावं हे तुला मान्यच नसेल कदाचित, बरोबर ना? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, ताई असं अजिबात नाही आहे, तुला नाही माहिती मी अर्णव सरांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण अर्णव सरांना असं वाटतंय मी खोटं बोलते. तेव्हा नम्रता म्हणते, मी आकाशवरती प्रेम करते, आकाश माझ्यावरती प्रेम करतो, हे आम्ही खोटं बोलते असं का वाटेल त्यांना?
तू तुझ्या मनाचं काही बोलू नकोस आणि ईशू, तू इथून आत्ताच्या आत्ता निघून जा. मला तुझ्याशी काहीसुद्धा बोलायचं नाही आहे आणि पुन्हा इथे नाही आलीस ना तर जास्त बरं होईल. मी जशी पण आहे तशी मी नीट राहीन. तेव्हा इथे ईश्वरीजवळ नम्रता बोलत नसते, तिला वाईट साईड बोलते. ईश्वरी खूपच जास्त दुःखी झालेली असते. तिथून निघते आणि जाऊन आता एका झाडाच्या इथे बसलेली असते. अर्णव सगळीकडे ईश्वरीला शोधत असतो. तेव्हा अर्णवची नजर त्या झाडाजवळ जाते. ईश्वरी तिथे एकटीच बसलेली असते. तेव्हा अर्णव म्हणतो, काय झालं, कळत नाही का तुला? किती फोन करतोय आणि फोन का तुझा बंद आहे? तेव्हा ईश्वरी म्हणते, तुम्ही इथे काय करताय? तुम्ही इथे नको, तुम्ही घरी जा. आकाश भाऊजींचा आणि मेघनाचा साखरपुडा आहे ना, मामींनी जबरदस्ती ठरवलेला, तुम्ही तिथे जा आणि साखरपुडा करा. तेव्हा अर्णव म्हणतो, तुझ्या या वागण्याला काय अर्थ आहे? तिथे सगळेजण तुझी वाट बघतायत. आजी म्हणाले की जोपर्यंत ईश्वरी येत नाही तोपर्यंत साखरपुडा होणार नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते, मी नाही येणार. तो जबरदस्तीचा साखरपुडा बघायला मी तिथे येणार नाही, कारण तुम्ही सगळेजण आहे ना तीन तीन आयुष्य उद्ध्वस्त करताय. म्हणजे इथे नमुताईचं आयुष्य, आकाश भाऊजींचं आणि त्या मेघनाचं सुद्धा. त्या बिचारीला असं वाटतंय की आकाश भाऊजी तिच्याबरोबर आनंदाने लग्न करायला तयार झालेत आणि म्हणून ती मुलगी त्यांच्याबरोबर तिथे लग्न करायला आली आहे. पण तिला जेव्हा नंतर कळेल की आकाश भाऊजींनी तर वल्लरी मामीच्या धमकीमुळे इथे लग्नाला होकार दिला होता, ही गोष्ट जेव्हा नंतर कळेल तेव्हा काय होईल तुम्हाला माहिती नाही आहे. पण आता मी ह्या पापाची धनी होणार नाही आहे सर. तुम्ही माझ्याबद्दल काही विचार करा, मला आता काही फरक पडत नाही आहे, कारण मी काही चुकीचं केलेलं नाही आहे. या जागी नमुताई नसती, आकाश भाऊजींना दुसरी कुठली मुलगी जरी आवडली असती ना तरीसुद्धा मी जबरदस्तीने त्या मुलीचं लग्न होऊ दिलं नसतं. तेव्हा ईश्वरी म्हणते की तुम्ही इथे थांबून तुमचा वेळ वाया घालू नका, मी तुमच्याबरोबर येणार नाही आहे, कारण मला आकाश भाऊजींचं आयुष्य उद्ध्वस्त होताना नाही बघवत आहे. नम्रताताईने प्रपोज केलं नव्हतं आकाश भाऊजींना. आकाश भाऊजींनी नम्रताताईला सांगितलं होतं की ती त्यांना खूप आवडते. त्यानंतरच नम्रताताईला आकाश भाऊजी आवडले होते. ही एक गोष्ट आधी तुम्ही लक्षात घ्या. माझ्या ताईने फसवलेलं नाही आकाश भाऊजींना. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, जाऊ दे ना सर, तुम्हाला तर प्रत्येक वेळेला आम्हीच चुकीचे वाटू. गरीब आहोत ना आम्ही, गरिबांना इज्जत कुठे असते? अजिबात त्यांना इज्जत नसते, मान सन्मान नसतो. श्रीमंत माणसं चांगली असतात, प्रत्येक वेळेला तेच बरोबर असतात. गरीब माणसं प्रत्येक वेळेला चुकीची, लोकांच्या नजरेतसुद्धा आणि श्रीमंत माणसांच्या नजरेत तर नेहमीच ती चुकीचीच असतात, बरोबर ना? त्यामुळे मला आता तुमच्याशी काही बोलायचं नाही आहे. मी नाही आले तरीसुद्धा साखरपुडा काही थांबणार नाही. तिथे माझी बहीण माझ्यावरती रागवली, ती म्हणते की मला तिचं सुख बघवत नाही आहे. मीच तुम्हाला कदाचित सांगितलं नसेल की त्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे.
सकाळी मला कळतंय की त्यांचं प्रेम आहे आणि दुपारी मी तुम्हाला सांगितलं, त्यानंतर सगळ्यांसमोर अनाऊन्समेंटसुद्धा करणार होते, पण तरीसुद्धा आकाश भाऊजी आणि नमुताईच्या नजरेमध्ये व्हिलन मीच ठरले ना. त्यांना वाटतंय की मलाच त्यांचं चांगलं होताना बघवत नव्हतं, पण इथे ते दोघेजण एकत्र नाही आले ना सर, तर मी सुद्धा जगू शकणार नाही, हे मात्र गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्या दोघांना खचून खचून जगताना मी बघू शकणार नाही, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं मी बघू शकणार नाही आणि मग त्यावेळेला मात्र मी सुद्धा आनंदी नाही राहणार, कधीच आनंद नाही राहणार. दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना एकमेकांपासून वेगळं करण्याचं जे काही पाप मला लागलं आहे ना, त्याची मीच खरी गुन्हेगार आहे की काय हे मला आता वाटत असतं. जेव्हा नमुताई आणि आकाश भाऊजी त्या रागाच्या नजरेने माझ्याकडे बघत असतात ना, तेव्हा मला मेल्याहून मेल्यासारखं वाटत होतं. त्यामुळे तुम्ही माझा राग तुमच्या इगोवरती घ्या आणि तीन लोकांचे आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त करा, मी त्याच्यामध्ये येणार नाही आहे, तेव्हा तुम्ही इथून जा. तेव्हा अर्णव म्हणत असतो, एक मिनिट, हे काय बोलतेस तू, चल माझ्याबरोबर, जास्त ऐकून घेतोय म्हणून काही बोलू नकोस. तेव्हा ईश्वरी म्हणते, एकदा सांगितलं ना मी येणार नाही आहे म्हणून, आणि तुम्हाला काय फरक पडतो मी आले काय गेले काय, तुम्हाला काय फरक पडतो, तुमची सगळी माणसं तिथे आहेत ना, आकाश भाऊजींना जबरदस्तीने तयार केले आहेत ना, मग जा ना त्या साखरपुड्यामध्ये, मी आणि माझी नमुताई आमचं आम्ही बघून घेऊ, तिला मी नंतर काय समजवायचं ते समजावेन, पण त्या साखरपुड्याला मी येईन ही अपेक्षा तुम्ही करू नका. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो, चल बस गाडीमध्ये, गाडीमध्ये बस. आणि तो ईश्वरीला जबरदस्तीने गाडीमध्ये बसवतो आणि तो सुप्रियाच्या घरी घेऊन जातो. तेव्हा इथे अर्णव दरवाजा नॉक करतो, तेव्हा नम्रता बाहेर आलेली असते. नम्रता रडतच असते. तेव्हा ती म्हणत असते, जीजू तुम्ही इथे? तेव्हा अर्णव म्हणत असतो की हे बघ, माझा तरी प्रेमावरचा आता विश्वास उडाला आहे, माझा प्रेमावरती खूप विश्वास होता पण आता तो नाही आहे, पण तुझा प्रेमावरती विश्वास आहे ना, तुझा आकाशवरती खरं प्रेम आहे ना? तेव्हा नम्रता म्हणते, हो आहे, पण आता त्याला काहीच अर्थ नाही. तेव्हा अर्णव म्हणतो, असा कसा अर्थ नाही आहे, जर प्रेम आहे तर त्या प्रेमाला अर्थसुद्धा असायलाच हवा. तू चल माझ्याबरोबर, तुझा साखरपुडा हा आकाशबरोबरच होईल, ठरलेल्या दिवशी ठरलेला साखरपुडा होणार, पण ज्या लोकांचं एकमेकांवरती प्रेम आहे त्यांचं, इथे मेघनाबरोबर आकाशचा साखरपुडा नाही होणार, मी तुला शब्द देतो. आणि अर्णव आता इथे नम्रताला गाडीमध्ये बसवतो आणि आपल्याबरोबर इथे आता राजे शिर्केंच्या घरी घेऊन येतो. तोपर्यंत ईश्वरी आणि अर्णवला यायला खूपच उशीर झाला आहे, मुहूर्त आता निघून जाणार आहे असं गुरुजी म्हणतात. आणि त्यामुळे इथे आता गुरुजी म्हणत असतात की आपण साखरपुडा उरकून घेऊया का? तेव्हा इथे आता मेघनाच्या बोटामध्ये आकाश अंगठी घालायला जाणारच असतो, तेवढ्यातच अर्णव तिथे नम्रताचा हात पकडून तिला घेऊन येतो आणि म्हणतो की आकाश थांब, हे बघ, तू हा साखरपुडा करू नकोस. तुझं नम्रतावरती प्रेम आहे ना, मग मेघनाजवळ साखरपुडा करू नकोस. जर हा साखरपुडा झाला ना मामी, तीन तीन आयुष्य उद्ध्वस्त होतील. एकतर आकाशचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, नम्रताचं आणि मेघनाचं सुद्धा. मेघनाची या सगळ्यामध्ये काय चुकी आहे? ती तर बिचारी आनंदाने हा साखरपुडा करायला आली आहे ना. तेव्हा इथे आता सगळेजण मेघनाचे आईवडील म्हणतात की हे सगळं काय आहे? तेव्हा अर्णव म्हणतो माफ करा, इथे मामीने आकाशला काहीही न सांगता साखरपुड्याची अनाऊन्समेंट केली आणि मग आकाशने सांगितलं की त्याचं नम्रतावरती प्रेम आहे आणि नम्रताचं सुद्धा. मग आता जर हा साखरपुडा झाला तर तिघेही सुखी होऊ शकणार नाही, म्हणून तुम्हीसुद्धा प्लीज आता आम्हाला समजून घ्या आणि हा साखरपुडा होऊ द्या. तेव्हा इथे आकाश हा मामीच्या सांगण्यावरून तयार झाला आहे, बाकी काही नाही. तेव्हा आकाश म्हणतो हो, माझं नम्रतावरती प्रेम आहे आणि मला तिच्याबरोबरच लग्न करायचं आहे, तिच्याबरोबरच हा साखरपुडासुद्धा करायचा आहे. तेव्हा इथे आता मेघनासुद्धा म्हणते की ठीक आहे, काहीच हरकत नाही, हे गोष्ट जर मला आधी सांगितली असतीस तर जास्त बरं झालं असतं, एवढी आम्ही जी तयारी केली ती वाया गेली नसती. पण जर तुझं नम्रतावरती प्रेम आहे तर मला जबरदस्तीने तुमच्यामध्ये यायचं नाही आहे, तू नम्रताबरोबर साखरपुडा करू शकतोस. तेव्हा इथे सामंजस्याने आता सगळ्या गोष्टी घडून येत असतात. वल्लरी एकटीच आता आकांत तांडव करते, नम्रताला मी माझी सून स्वीकार करणार नाही. तेव्हा इथे मिस्टर अँड मिसेस सदावर्ते म्हणत असतात की आम्ही आता तुमच्या मुलाबरोबर आमच्या मुलीचं लग्न करणार नाही, ती सून तुम्हाला मान्य नाही आहे आणि माझी मुलगी मान्य आहे, पण ज्याच्याबरोबर तिला लग्न करायचं आहे त्या मुलालाच माझी मुलगी जर मान्य नसेल तर हे लग्न का बरं होईल? आणि मलासुद्धा दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना वेगळं करून माझ्या मुलीचं लग्न तुमच्या मुलाबरोबर लावू द्यायचं नाही आहे, असं इथे मिस्टर सदावर्ते म्हणत असतात. तेव्हा प्रेक्षकांनो, मामा वगैरे सगळेजण वल्लरीला समजावतात. आकाश म्हणत असतो मामी प्लीज मी तुला रिक्वेस्ट करतो, नम्रताचं आणि आकाशचं खरंच एकमेकांवरती प्रेम आहे, मग त्यांचं लग्न होऊ दे ना. तुला आकाशला सुखी बघायचं आहे ना आयुष्यभर, त्याला आनंदात बघायचं आहे ना, त्याचा आनंद इथे नम्रताबरोबरच आहे. अगं प्लीज आता नाही म्हणू नकोस. तेव्हा इथे आता वल्लरी काय बोलणार, सगळेजणच तिच्या अगेन्स्ट झालेले असतात. त्यामुळे आकाश इथे आता नम्रताबरोबर साखरपुडा करायला तयार होतो. ईश्वरी नम्रताला खूप छान अशी तयार करून घेऊन येते. तेव्हा आकाश गुडघ्यावरती बसून नम्रताच्या बोटामध्ये अंगठी घालत तिच्यावरील आपलं प्रेम व्यक्त करतो, तिच्यावरती किती प्रेम आहे हे सगळ्यांना सांगतो. तेव्हा प्रेक्षकांनो, धूमधडाक्यामध्ये सगळ्यांच्या साक्षीने नम्रता आणि आकाशांचा साखरपुडा तर पार पडलेला असतो, पण वल्लरीला ते मान्य नसतं. वल्लरीला काही करून साखरपुडा मोडायचा असतो. तेव्हा वल्लरी इथे हाताची नस कापून घेण्याचं नाटक करते, उगाचच आपली नस कापते, जेणेकरून सगळ्यांना असं वाटावं की तिने स्वतःला खूप जास्त त्रास करून घेतला आहे. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे एका बाजूला धूमधडाक्यामध्ये साखरपुडा पार पडलेला असतो, तर एका बाजूला वल्लरीने आपल्या हाताची नस कापून इथे आपला राग हा व्यक्त केलेला असतो.